अंतर्गत सुमारे 8 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. येथे महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश व तेलंगणा या राज्यातून बौद्ध उपासक, अनुयायी व तसेच नागरिक मोठ्या प्रमाणात भेट देत आहेत, म्हणून याला पर्यटनाचा दर्जा मिळवून दिला आहे. मध्यभागी भव्य स्तूप आहे, जो बुद्धांच्या शाश्वत ज्ञानाचे आणि करुणेचे प्रतीक आहे. विहाराच्या परिसरात 21 फूट उंचीची भगवान बुद्धांची एक मोठी मूर्ती, धम्मचक्र, बोधिपान, भगवान बुद्धांची पहिली पाच पावले आणि गौतम बुद्धांनी पाच शिष्यांना दिलेली दीक्षा या सर्व मूर्ती मार्बल दगडामध्ये तयार केला जाणार आहे. गौतम बुद्धांच्या चरित्राचा अनुभव व्हावा यासाठी गौतम बुद्धांचं जीवनचरित्र रेखांकित करून वेरूळ अजिंठा यांच्या सुंदर पेंटिंग्स तयार केला जाणार आहे. विहाराच्या वास्तुकलेमध्ये पारंपरिक बौद्ध रचनेचे आधुनिक कारागिरीशी सुंदर मिश्रण करण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. माननीय आमदार श्री संजयजी बनसोडे यांच्या दूरदर्शी मार्गदर्शनाखाली वास्तुविशारद श्री सुमित जाधव, हेरिटेज आर्किटेक्ट यांच्यामार्फत मूर्तरूप दिले जाणार आहे. त्यामुळे उदगीर शहराच्या सौंदर्यमध्ये भर पडून पर्यटन विकासामध्ये वाढ होईल हे निश्चित आहे.
यानंतर पाटील साहेब आणि नाईक साहेबांना विनंती करते, त्यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किडो वंडरलँड आणि पार्क विकसित जे केलं जाणार आहे त्याचंही रिमोट कंट्रोलच्या सहाय्याने भूमिपूजन करावं.
उदगीर येथील विश्वशांती बुद्धविहार येथे महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश व तेलंगणा या राज्यातून बौद्ध उपासक, अनुयायी व तसेच नागरिक मोठ्या प्रमाणात भेट देत आहेत. विश्वशांती बुद्धविहारचा वाढता प्रतिसाद लक्षात घेता नगर परिषदेच्या 10,000 चौरस मीटरच्या जागेत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाने एका उच्च दर्जाचे किडो वंडरलँड अँड पार्क विकसित करण्यासाठी राज्य शासनाकडून माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, पालकमंत्री माननीय श्री शिवेंद्रसिंग अभयसिंग राजे भोसले साहेब व माननीय आमदार श्री संजयजी बनसोडे साहेब यांच्या माध्यमातून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी अनुसूचित जाती व नवबौद्ध वस्ती सुधार योजनेअंतर्गत सुमारे 5 कोटी मंजूर करण्यात आले आहे. माननीय आमदार श्री संजयजी बनसोडे साहेब यांच्या माध्यमातून अनुयायी व लहान मुले यांच्यासाठी किडो वर्ल्ड येथे open kids play zone, toy train, cover play zone, गार्डन, फूड प्लाझा, विरंगुळा केंद्र तयार करण्यात येणार आहे. माननीय आमदार श्री संजयजी बनसोडे यांच्या दूरदर्शी मार्गदर्शनाखाली वास्तुविशारद श्री सुमित जाधव, हेरिटेज आर्किटेक्ट यांच्यामार्फत मूर्तरूप दिले जाणार आहे. त्यामुळे उदगीर शहराचे धार्मिक स्वरूप वाढून हे एक प्रसिद्ध पर्यटन स्थळ बनेल. उदगीर शहराच्या सौंदर्यमध्ये भर पडून पर्यटन विकासामध्ये वाढ होईल हे निश्चित आहे. शहराच्या विकासासाठी नगर परिषद उदगीर नेहमी तत्पर राहील.
धन्यवाद. यानंतर माननीय पाटील साहेब आणि नाईक साहेबांना पुन्हा विनंती करते की त्यांनी आणखी एका प्रकल्पाचं इथे भूमिपूजन करा.